शेतकरी मित्रांनो नमस्कार. कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर, मंचर मार्केट, भाजीपाला मार्केट, रविवार दिनांक अठरा पाच दोन हजार पंचवीस. भाजीपाला बाजारभाव बाजारभाव आणि आवक आढावा. आवक आढावा पुढीलप्रमाणे. आज मार्केटमध्ये बीटच्या आवकेत थोडीशी वाढ पाहायला मिळाली, परंतु आवक वाढून देखील बीटचे बाजारभाव स्थिरच पाहायला मिळतात. फ्लावरची आवक आज थोडीशी वाढल्याचे पाहायला मिळाले. पावसामुळे फ्लावरची फ्लावरचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचे पाहायला मिळत आहे. काळ्या टीकची वक्कल मार्केटमध्ये जास्त येत आहेत. कोबीच्या आवकेत देखील मार्केटमध्ये वाढ पाहायला मिळत आहे. आवक वाढून कोबीचे बाजारभाव मात्र स्थिरच पाहायला मिळतात. दुधी भोपळ्याच्या आवकेमध्ये वाढ पाहायला मिळते. आवक वाढून दुधी भोपळ्याच्या बाजारभावात घसरण झाल्याचे देखील पाहायला मिळत आहे. गवार, भेंडी यांची आवक मार्केटमध्ये जेमतेम पाहायला मिळते. बाजारभाव देखील समाधानकारक पाहायला मिळतात. शिमला मिरची, दोडका यांच्या बाजारभावामध्ये तेजी पाहायला मिळते. आवक कमी. ज्वेलरी मिरची सुपर क्वालिटी असेल तर पाचशे ते साडेपाचशे या दरम्यान सुपर क्वालिटी ज्वेलरी मिरची खपतात. ज्वेलरी मिरचीची आवक मार्केटमध्ये पूर्णतः कमी पाहायला मिळते. कैऱ्यांची आवक मात्र मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात पाहायला मिळत आहे. कारली, वांगी यांची आवक मार्केटमध्ये वाढल्याचे पाहायला मिळत आहे. सफेद काकडीची आवक मार्केटमध्ये घटल्याचे पाहायला मिळते. हिरव्या काकडीची आवक मार्केटमध्ये जेमतेम पाहायला मिळत आहे. चला तर सर्व प्रकारच्या भाज्यांचे लाईव्ह बाजारभाव पाहूया. बाजारभाव प्रति दहा किलो याप्रमाणे. त्याआधी शेतकरी मित्रांनो, आपल्या शेती उद्योग या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू विसरू नका. व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका, जेणेकरून आपले बाजारभावाचे व्हिडिओ इतर सर्व शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचण्यास मदत होईल व त्यांनाही घरबसल्या बाजारभावाचे अपडेट समजेल. दादा नमस्कार.
दादा नमस्कार. नमस्कार.
काय भाव झाल्यात काकड्या?
तीनशे रुपये.
तीनशे रुपये.
हो.
किती बॅग आहेत त्या?
या वीस बॅग आहेत.
वीस बॅग आहेत का?
हो.
तीनशे रुपये झाल्या दहा किलो.
हो.
हे चोक्कल आहे ना आपलं?
हो.
कितवा तोडा आहे?
तिसरा.
तिसरा तोडा आहे का?
हो.
मागचा तोडा काय भाव गेला होता?
मागचा तोडा तीनशे तीस रुपये गेला होता.
तीनशे तीस रुपये गेला होता. आज तीन
पहिला तोडा एकशे प- प- तीनशे पासष्ट रुपये गेला होता.
पहिला तीनशे पासष्ट गेला होता, दुसरा तीनशे तीस आणि आज तीनशे रुपये गेली.
हो. हो.
कोणतं गाव तुमचं?
चास.
चासनारोडी.
हं.
काय नाव?
ज्ञानेश्वर गोविंद बोर.
त्या तुम्हाला ब्याची काकडीची जात सांगता येईल का?
हो, सुमित्रा.
सुमित्रा आहे.
हो.
किती लागवड?
लागवड वीस गुंठे.
वीस गुंठे लागवड. ड्रिपला आहे, ड्रिप मल्चिंग आहे का?
हो, ड्रीप मल्चिंग.
किती तोडे होते ते सांगता येईल का?
सतरा ते अठरा.
सतरा ते अठरा.
हो.
बागावरती आहे ना?
हो.
ओके. काकडी तीनशे रुपये दहा किलो, तीस रुपये किलो. धन्यवाद. माऊली रामकृष्ण हरी.
दुधी आणल्या होत्या का?
हा.
काय भाव झाल्यात?
पंधरा रुपये.
पंधरा रुपये. पंधरा रुपये किलो.
पंधरा रुपये किलो.
दीडशे रुपये दहा किलो.
दीडशे रुपये दहा किलो.
किती बॅग आहेत?
वीस.
वीस बॅग आहेत का? हे चोक्कल आहे ना आपलं?
हा. हा, हेच. बदला पाच आहे.
बदला पाच आहे. बदला काय भाव झालाय?
बदला काय माहित भाऊ, तरी विचारला अजून. सात रुपये म्हणतो तू.
हे चांगलं सुपर मध्ये दीडशे रुपये झाले.
हा.
पंधरा रुपये किलो.
पंधरा रुपये किलो.
वीस बॅग आहेत सगळ्या.
वीस.
याची तुम्हाला व्हरायटी सांगता येईल का?
वराडीचा पोरला फोन करायला लागेल मग.
तुम्हाला नाही सांगता यायचं. कोणतं गाव तुमचं?
हा, वरची बांबरवाडी.
बांबुरवाडी.
राक्षी.
हा हा हा. किती लागवड आहे ही सगळी?
लागवड अं, किती आहे आणि मला ते सांगता येत नाही बुवा. पंधरा गुंठे असून.
बागावर ते का तारेवरले ना?
नाही, तारावरले, बागावरले. हा.
किती दिवसात चालू झाले सांगता येईल का?
अं, दीड महिन्यात.
दीड महिन्यात चालू झाले. कितवा तोडा आहे आज?
तिसरा.
तिसरा तोडा आहे का? मागचे तोडे काय भाव गेले होते?
पंधरा रुपये.
पंधराच रुपये, दीडशे रुपये. नाव काय आपलं?
अर्जुन सर्जेराव राक्षी.
ओके. दुधी भोपळा एकशे पन्नास रुपये दहा किलो. माऊली, काय मिरची आणली होती?
हा, मिरची.
काय भाव झाली?
सव्वा पाचशे.
सव्वा पाचशे रुपये.
हा.
ज्वेलरी आहे ना ही?
ज्वेलरी आहे, ज्वेलरी.
कितवा तोडा आहे काय?
हा, पाचवा तोडा आहे.
पाचवा.
हा.
मागचे तोडे काय भाव गेले?
सहाशे सातशे.
सहाशे पर्यंत.
हम्म.
याची व्हरायटी सांगता येईल का तुम्हाला ज्वेलरी मध्ये?
ती नाही सांगता येईल, पण ज्वेलरी आहे, हा.
नाही सांगता यायचं. ज्वेलरी कोणती?
ओरिजिनल ज्वेलरी ती. ओरिजिनल ज्वेलरी आहे.
ओरिजिनल ज्वेलरी पाचशे पंचवीस रुपये गेली.
हा, ओरिजिनल ज्वेलरी. हा हा.
कोणतं गाव तुमचं?
नारोडी.
नारोडी.
हा.
नाव काय?
दामोदर दुंडे पिंगळे.
किती आहे लागवडी सगळी?
हे अठराशे गाडी.
अठराशे गाडी.
हा.
अठराशे गाडी किती रानात बसली?
ती एक बारा तेरा गुंठ्यात.
बारा तेरा गुंठ्यात बसली.
हा.
ड्रिप मल्चिंग असेल ना?
हा.
ड्रिप आहे का? ड्रिप मल्चिंग.
हा, ड्रिप ड्रिप मल्चिंग वगैरे सगळे आहे.
किती तोडे होते साधारणतः हिचे?
हे लय अहो भरपूर होते आता तर लय फार डोके एवढी मिरची झाली.
डोके एवढे झाले का?
हा.
पावसामुळे उन्हामुळे काय इफेक्ट?
काय नाही अजून, काय नाही.
पावसामुळे नुकसान नाही ना?
काय नाही झालं अजून. नाही.
ओके. ज्वेलरी मिरची पाचशे पंचवीस रुपये दहा किलो. धन्यवाद. तिखट काळी मिरची तीनशे ते चारशे रुपये दहा किलो. तिखट काळी मिरची तीनशे ते चारशे. चवळी दोनशे पन्नास ते तीनशे पन्नास रुपये दहा किलो. चवळी दोनशे पन्नास ते तीनशे. वांगी एकशे पन्नास ते दोनशे पन्नास रुपये दहा किलो. वांगी एकशे पन्नास ते दोनशे पन्नास. कारले तीनशे ते चारशे रुपये दहा किलो. कारले तीनशे ते चारशे. भेंडी चारशे रुपये दहा किलो.
भेंडी तीनशे, कळी भेंडी चारशे रुपये दहा किलो, सुपर क्वालिटी.
तीनशे तीनशे पन्नास ते चारशे रुपये दहा किलो भेंडी. दोडका चारशे रुपये दहा किलो. दोडका चारशे रुपये दहा किलो. दुधी भोपळा एकशे पन्नास रुपये दहा किलो. दुधी भोपळा एकशे पन्नास रुपये दहा किलो. तोंडलं कळी तोंडलं तीनशे पन्नास ते चारशे रुपये दहा किलो. जाड तोंडलं असेल तर दोनशे ते दोनशे पन्नास रुपये दहा किलो. गवार पाचशे वीस रुपये दहा किलो. पाचशे वीस रुपये दहा किलो गवार.
सफेद काकडी मिडियम क्वालिटी एकशे पन्नास रुपये दहा किलो, मीडियम एकशे पन्नास रुपये. हिरवी काकडी दोनशे तीस रुपये दहा किलो, मीडियम क्वालिटी आहे दोनशे तीस रुपये दहा किलो. शिमला मिरची तीनशे ते तीनशे पन्नास रुपये दहा किलो, पॅलेडियन व्हरायटी. भेंडी मीडियम क्वालिटी तीनशे रुपये दहा किलो, मीडियम क्वालिटी तीनशे रुपये दहा किलो. कारलं तीनशे पन्नास रुपये दहा किलो, तीनशे पन्नास रुपये दहा किलो कारलं. गवार चारशे रुपये दहा किलो, चारशे रुपये दहा किलो गवार. गवार सुपर क्वालिटी आहे पाचशे रुपये दहा किलो, सुपर क्वालिटी पाचशे रुपये दहा किलो.
सफेद काकडी सुपर क्वालिटी दोनशे वीस रुपये दहा किलो, दोनशे वीस रुपये दहा किलो सफेद काकडी.
गाजर एकशे पन्नास ते दोनशे रुपये दहा किलो, गाजर एकशे पन्नास ते दोनशे.
एकशे पन्नास रुपये दहा किलो दुधी भोपळा एकशे पन्नास रुपये.
मंजिरी वांगी दोनशे रुपये दहा किलो, मंजिरी वांगी दोनशे रुपये दहा किलो.
दुधी भोपळा सुपर क्वालिटी कांडी साईज दोनशे रुपये दहा किलो. दुधी भोपळ्याची आवक वाढलेली आहे. पोपटी मिरची चारशे रुपये दहा किलो, चारशे रुपये दहा किलो पोपटी मिरची. चवळी दोनशे सत्तर रुपये दहा किलो, दोनशे सत्तर रुपये. आपले गाव पाहुणे व्हरायटी कोणती? बबली. बबली चवळी दोनशे सत्तर रुपये.
मका शंभर रुपये दहा किलो, मका शंभर रुपये दहा किलो. गोल्डन मका, स्वीट कॉर्न मका.
माऊली काय भाव झाली बीट?
एकशे चाळीस रुपये झाले.
एकशे चाळीस रुपये दहा किलो, मीडियम.
दहा किलो. मीडियम.
<clears throat> किती बॅग आहेत या?
आठ बॅग आहे.
आठ बॅग आहेत. एकशे चाळीस झाल्यात.
हा, दोन गोळा आहे त्यांचा.
दोन गोळा. गोळा काय झालाय?
गोळा एकशे वीस रुपये.
एकशे वीस रुपये. बुगी बदला काय झाली?
बुगी एक चाळीस रुपये.
अं, शुक्रवारी होती का?
हा, नाही, शुक्रवार नव्हती, पहिलीच वेळ आहे.
शुक्रवारी होती का बीट? आज पहिलीच वेळ आहे.
हा.
अं, बियाची व्हरायटी कोणती आहे?
बॅचे ही आपली विग्रोची.
विग्रो. गाव कोणतं तुमचं?
खडकी पिंपळगाव.
किती दिवसात निघाल्यात बिटई?
हे अं, पंचावन्न दिवसात निघाले.
पंचावन्न दिवसात निघाला. किती डबे किती डबे टाकलेले?
एक डबा टाकला होता. लावली होती एका डब्याला या अकरा पिशा, अजून एक सात आठ पिशा दिवशी लागले.
किती माल निघाले एका डब्याला? वीस एक पिशवी निघाल.
वीस
एकशे चाळीस रुपये झाले.
हा.
धन्यवाद. बीट एकशे एकसष्ट रुपये दहा किलो, एकशे एकसष्ट रुपये दहा किलो बीट. बीट एकशे सत्तर रुपये दहा किलो, एकशे सत्तर रुपये दहा किलो बीट.
दादा नमस्कार.
नमस्ते.
काय भाव झाली बीट?
एकशे सत्तर रुपये.
एकशे सत्तर रुपये मीडियम.
मध्ये सात आहे.
किती बॅग आहेत? सात बॅग आहेत.
एक गोळा आहे.
एक गोळा आहे. गोळा काय झाला?
एकशे वीस.
एकशे वीस रुपये. आजच आणल्या का शुक्रवारी होत्या?
नाही, मागच्या तीन दिवस शुक्रवारी होत्या.
शुक्रवारी काय भाव झाले होते?
दोनशे वीस.
दोनशे वीस. आज एकशे सत्तर झालेले. याची व्हरायटी सांगता येईल का?
रोहित अजित.
रोहित अजित. किती डब्याचं बीट आहे?
हे तीन डब्याचे.
किती दिवसात निघाले?
हे दोन महिन्यात निघाले.
दोन महिन्यात निघाले. काय नाव आपलं?
प्रकाश शिंदे.
गाव कोणतं?
अवसरी खुर्द.
बीट एकशे सत्तर रुपये दहा किलो. आवक कशी काय वाटते आज शुक्रवारची आवक?
आवक थोडी जास्त आहे आज त्या दिवशीपेक्षा.
जास्त आहे का? ओके, धन्यवाद. दादा नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
काय भाव झाला बीट?
एकशे नव्वद.
एकशे नव्वद मीडियम.
हा, मीडियम मीडियम.
किती बॅग आहे मीडियमच्या?
मीडियमचे चाळीस.
चाळीस बॅग आहेत. एकशे नव्वद झाल्यात.
हा हा.
गोळा होता का मोठा?
गोळा होता दोन.
तो काय भाव झाला?
एकशे तीस.
एकशे तीस रुपये झालाय. या बॅची व्हरायटी सांगता येईल का आपल्याला?
ही शकाटा.
सकाळाचं बी. किती डब्याची टाकणी आहे?
ही तीन डब्याची.
तीन डब्याची. किती दिवसात निघाले?
हे दोन महिने दहा दिवस.
आज संपली का अजून आहे वावरात?
हाय, अजून वावरात आहे शिल्लक आहे.
तीन तीन डब्याला किती माल निघेल साधारणतः?
तीन डब्याला एक साठ एक पिशवी, साठ पासष्ट पिशवी.
साठ पाच साठ पासष्ट पिशवी निघाल. तीन डबे किती रानात पडले?
हे रान जवळजवळ एक पंधरा वीस गुंठ, आठ आठ दहा गुंठ.
आठ दहा गुंठे. कोणतं गाव आपलं?
थोडं.
काय नाव?
थेटे तेजस.
चिटे. बीट एकशे नव्वद रुपये दहा किलो. धन्यवाद. बीट एकशे चाळीस रुपये दहा किलो. एकशे चाळीस रुपये दहा किलो बीट. एकशे एकसष्ट रुपये दहा किलो बीट. एकशे एकसष्ट रुपये दहा किलो. एकशे अकरा रुपये दहा दहा किलो बीट. गोळा बीट एकशे अकरा रुपये दहा किलो. ओव्हर साईज बीट, गोळा बीट. हो ना, काय भाव झाला बीट?
दोनशे एकवीस.
दोनशे एकवीस.
दोनशे एकवीस.
मिडियम ना?
मीडियम.
दोनशे एकवीस. किती बॅग आहे मिडियमच्या?
अकरा.
हेच वक्कल आहे ना आपलं?
हां.
दोनशे एकवीस झाले.
दोनशे एकवीस.
बॅची व्हरायटी कोणती आहे?
सकाटा.
सकाटा. त्याच्यात गोळा होता का मोठा?
गोळा होता.
तो काय भाव झालाय?
एकशे दहा रुपये.
एकशे दहा रुपये. बुगी बादला?
बुगे नाही.
हे बीट विरळून काढलंय का सरसट्टा काढलंय?
विरळून काढली.
किती दिवसात काढलंय?
ही पंचावन्न दिवसात काढली.
पंचावन्न दिवसात काढलंय. कोणतं गाव आपलं?
मंचर.
मनचं. बीट दोनशे एकवीस रुपये दहा किलो. धन्यवाद. दोनशे अकरा रुपये दहा किलो बीट. सुपर क्वालिटी आहे. दोनशे अकरा रुपये दहा किलो. बीट एकशे पन्नास रुपये दहा किलो. एकशे पन्नास रुपये दहा किलो. जाड साईज आहे, एकशे पन्नास. बीट एकशे साठ रुपये दहा किलो. मीडियम साईज आहे, एकशे साठ रुपये दहा किलो, मीडियम क्वालिटी. फ्लावर एकशे ऐंशी रुपये दहा किलो. एकशे ऐंशी रुपये दहा किलो. पंधरा बावीस व्हरायटी, एकशे ऐंशी रुपये. सुपर क्वालिटी, एकशे ऐंशी रुपये दहा किलो.
फ्लावर पन्नास रुपये दहा किलो, पन्नास रुपये दहा किलो फ्लावर. फ्लावर एकशे एकाहत्तर रुपये दहा किलो, एकशे एकाहत्तर रुपये दहा किलो फ्लावर. फ्लावर एकशे पन्नास रुपये दहा किलो, एकशे पन्नास रुपये दहा किलो फ्लावर. हम्म. फ्लावर एकशे सत्तर रुपये दहा किलो, एकशे सत्तर रुपये दहा किलो. फ्लावर शंभर रुपये दहा किलो, शंभर रुपये दहा किलो. एकशे एकशे छप्पन रुपये दहा किलो फ्लावर, एकशे छप्पन रुपये दहा किलो. फ्लावर दोनशे एक रुपये दहा किलो, दोनशे रुपये दहा किलो फ्लावर. पंधरा बावीस व्हरायटी. किती तोडा आहे भाऊ ना? पाचवा तोडा. दोनशे रुपये पंधरा बावीस व्हरायटी. फ्लावर एकावन्न रुपये दहा किलो. काळटी के बदला आहे एकावन्न रुपये दहा किलो. फ्लावर शंभर रुपये दहा किलो, शंभर रुपये दहा किलो फ्लावर. फ्लावर शंभर रुपये दहा किलो, शंभर रुपये दहा किलो. फ्लावर दोनशे पंचवीस रुपये दहा किलो. सुपर फ्लावर आहे दोनशे पंचवीस रुपये दहा किलो, दोनशे पंचवीस रुपये दहा किलो. फ्लावर एकशे एक्क्याऐंशी रुपये दहा किलो, एकशे एक्क्याऐंशी रुपये दहा किलो फ्लावर. एकशे पंचावन्न रुपये दहा किलो फ्लावर. पंधरा बावीस व्हरायटी. किती तोडा आहे भाऊ ना? तिसरा. तिसरा तोडा आहे. मागचा तोडा काय भाव गेला होता? दीडशे. आज एकशे पंचावन्न झाला आहे. फ्लावर शंभर रुपये दहा किलो. ठीक आहे, नाही दाखवा, दाखव नाही. शंभर रुपये त्याची. फ्लावर शंभर रुपये दहा किलो. ठीक आली शंभर रुपये दहा किलो. फ्लावर एक्क्याऐंशी रुपये दहा किलो, एक्क्याऐंशी रुपये दहा किलो. ठीक आहे, वकलाला एक्क्याऐंशी रुपये झाले. फ्लावर चाळीस रुपये दहा किलो, चाळीस रुपये दहा किलो. फ्लावर वीस रुपये दहा किलो, वीस रुपये दहा किलो. ठीक आहे, वकलाला काल पावसाने काळ टीक आलेले आहे. वीस रुपये दहा किलो. फ्लावर एकशे ऐंशी रुपये दहा किलो, एकशे ऐंशी रुपये दहा किलो. पंधरा बावीस व्हरायटी.
कोबी साठ रुपये दहा किलो, कोबी साठ रुपये दहा किलो. कोबी पन्नास रुपये दहा किलो, कोबी पन्नास रुपये दहा किलो.
कोबी लहान साईज असेल तर सत्तर ते ऐंशी रुपये बाजार निघतात. ओव्हर साईज कोबी असेल तर
पन्नास ते साठ रुपये विकतात. कोबीची आवक थोडीशी वाढ पाहायला मिळत आहे.